जयंत पाटलांच्या होम पिचवर अजित पवार गटाच्या कार्यालयाचे अजित पवारांनी केले दिमाखात उद्घाटन. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राज्यात अजित पवार विरोधात शरद पवार गट आणि जयंत पाटील असा संघर्ष सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज जयंत पाटील यांचा बालेकिल्ला असणाऱ्या SANGLI त पक्षफुटीनंतर अजित पवार पहिल्यांदाच दौऱ्यावर आले. या दौऱ्याच्या निमित्ताने इस्लामपूर या ठिकाणी जयंत पाटलांच्या होम पिचवर मोठ्या दिमाखात अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन देखील केले. थेट इस्लामपूरमधून राष्ट्रवादी कार्यालयाचा होणारा उद्घाटन सोहळा, त्यामुळे जयंत पाटलांना शह देण्यासाठी अजित पवारांची व्यूहरचना असल्याची राजकीय चर्चा सुरू होती. त्यामुळे या कार्यक्रमाकडे सगळ्यांचेच लक्ष लागून राहिले होते आणि अजित पवार जयंत पाटलांवर नेमका काय निशाणा साधतात याकडेही सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. मात्र अजित पवार आले, त्यांनी उद्घाटन केलं आणि भाषणात थेट देशाच्या आणि राज्यातल्या सरकारचं कौतुक केलं. मात्र जयंत पाटलांच्या विरोधात किंवा त्यांच्याबद्दल एक शब्द देखील काढला नाही, किंबहुना जयंत पाटलांच्या विरोधात बोलणं टाळलं. त्यामुळे अजित पवारांनी इस्लामपूरमधल्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जयंत पाटलांबद्दल बोलणे का टाळले याची चर्चा आता सुरू आहे.
वाळवा तालुक्याच्या बद्दलचा इतिहास जर बघितला तर वाळवा तालुका क्रांतिकारकांचा, क्रांतीवीरांचा तालुका म्हणून हा ओळखला जातो. या तालुक्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली त्या काळामध्ये इंग्रजांना हाकलून देण्याचं काम मग पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी असतील, स्वातंत्र्य सैनिक पांडू मास्तर असतील, हुतात्मा किसन अहिर साहेब असतील इत्यादींनी केलंय. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर देखील पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी महाराष्ट्रा महाराष्ट्रात तसंच देशात देखील गोरगरीब सर्वसामान्य माणसांचे लोकांना हुतात्मा उद्योग समूह आणि चळवळीच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम हे केलेलं आहे. ही देखील एक समाधानाची बाब आहे. आज ह्या सगळ्या गोष्टी पुढे नेत असताना प्रत्येक बाबतीमध्ये नवीन पिढी ही देखील पुढे येते, चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काम करते, ह्याचंही समाधान आमच्यासारख्या सर्व सहकारी मित्रांना आहे.
आज वाळवे तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या हस्ते नुकतेच झाले. उद्घाटन करून दादांनी इस्लामपुरातील कार्यकर्त्यांना, नागरिकांना संबोधित केले. दादांनी आम्ही नवीन पदाधिकारी आहोत, मनसूरभाई असतील, आम्ही आणि आम्ही एक ठराविक आता निवडी केलेल्या आहेत. त्या नवीन पदाधिकाऱ्यांना शब्द दिला होता की माझं वाळवे तालुक्याकडे विशेष लक्ष असणार आहे, ते त्यांनी आज शि सिद्ध केलं.
व्यस्त दौरा असतानासुद्धा आमच्या कार्यालयाच्या उद्घाटना उद्घाटनासाठी त्यांनी उपस्थिती लावली आणि इस्लामपुरात आज चांगल्या प्रकारे त्यांनी कार्यकर्त्यांना बळ द्यायचं काम केलं. मी त्यांचा आभारी आहे आणि आमच्या कार्यालयाचं आज उद्घाटन झाल्यानंतर आमचं आता कामकाज अजितदादांच्या कार्याला साजेसं असं असणार आहे.
याच्या याच्या पुढे तुमचं काम कसं असणार आहे?
सर्वप्रथम आम्ही आता कार्यकारिणी पूर्ण करण्याचं धोरण ठेवलेलं आहे. आता तालुक्याचाच विचार करायचा झाला तर आम्ही एक ठराविक कार्यकर्त्यांची निवड केलेली आहे, पण पूर्ण तालुक्याची कार्यकारिणी पूर्ण करून लोकांशी संपर्क करून नवीन कार्यकर्ते पक्षात घेऊन पक्ष कसा बांधता येईल, पक्ष कसा मजबूत करता येईल ह्याच्यावर काम करणार आहे. आणि एकदा का आमचं पक्ष झाला मजबूत वाळवा तालुक्यात की आमचं नेतृत्व खंबीर आहे, नेतृत्व दमदार आहे आणि मग त्यांचं तर लक्ष आहे, त्यांचं तर त्यांनी सांगितलंच आता आम्ही बळ देणार आहे. जर त्या पद्धतीनं आमचं कामकाज झालं तर भविष्यात नक्कीच अजितदादांच्या विचाराचा आमदार ह्या तालुक्याला लवकरच दिसेल.
Bureau report, S B N Marathi, Islampur.